कधी जमिनीच्या वादात किंवा सरकारी कागदपत्रांच्या घोळ्यात अडकल्यासारखं वाटलंय का आपल्याला? किंवा असं झालंय की एखाद्या सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा आहे, पण ऐनवेळी कागदपत्रांमुळेच गाडी अडकली? आज आपण महाराष्ट्र सरकारच्या एका अ, मोठ्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत. आता जमिनीची खरेदी विक्री करताना दस्त नोंदणीच्या आधी तिची मोजणी करणं गरजेचं असणार आहे, बंधनकारक झालंय. आजच्या चर्चेत आपण काय काय बघणार आहोत? हा नियम का आणला, याची प्रक्रिया नेमकी कशी असेल आणि महत्त्वाचं म्हणजे वर्षानुवर्ष चाललेले जमिनीचे वाद यामुळे खरंच मिटतील का? आणि हो, बळीराजा पाणंद रस्ते योजना आणि स्वामित्व प्रॉपर्टी कार्ड यांचा याच्याशी काय संबंध आहे? चला तर मग जरा खोलवर जाऊन समजून घेऊया हे सगळं. आणि एक गोष्ट, शासनाच्या अशा योजनांची आणि नियमांची सोप्या भाषेत बरोबर माहिती नेहमी हवी असेल तर आपला महसूल शाही चॅनल आहेच, लगेच सबस्क्राईब करा. कोणतंही शुल्क नाही, सगळी माहिती एकदम मोफत. आणि हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा हं, कारण मध्येच जमिनीच्या मोजणीची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया सांगणार आहोत, खूप उपयोगी पडेल. नमस्कार मंडळी, महसूल शाहीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजची सुरुवात एका छोट्या गोष्टीने करूया. समजा आपल्या गावातले शंकर भाऊ, त्यांच्या वडिलांनी कधी काळी जमीन घेतलेली, पण हद्दीवरून शेजाऱ्याशी काही केल्या वाद मिटत नाही, कोर्ट कचेऱ्या सुरू. त्यातच त्यांना एका सरकारी योजनेसाठी अर्ज करायचा होता, पण जमिनीच्या कागदपत्रात घोळ, अर्ज अडकला. मग त्यांनी आपला महसूल शाही चॅनल बघितला, नवीन नियमांची माहिती मिळाली आणि आज योग्य माहितीमुळे त्यांचा वादही मिटायला मदत होते आणि योजनेचा मार्गही मोकळा झालाय. बघा, योग्य वेळी मिळालेल्या माहितीमध्ये किती ताकद असते, नाही का? तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच खरी आणि उपयोगी माहिती हवीये? मग विचार काय करताय? आपलं महसूल शाही यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. आजच्या चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी दोन गोष्टी मला स्पष्ट करायच्या आहेत. पहिली म्हणजे आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल कोणताही कायदेशीर सल्ला देण्यासाठी किंवा कामासाठी अजिबात शुल्क घेत नाही. आमचा उद्देश फक्त शासकीय माहिती, नियम सोप्या भाषेत लोकांपर्यंत पोहोचवणं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आजची आपली ही जी चर्चा आहे ती महसूल क्षेत्रातले जाणकार माननीय डॉक्टर संजय कुंडेटकर सर यांच्या अभ्यासपूर्ण लेखांवर आधारित आहे. सर, ही महत्त्वाची माहिती उपलब्ध करून दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चला तर मग पहिला प्रश्न घेऊया. तज्ज्ञ, सरकारने हा जो नवीन निर्णय घेतलाय की कोणताही दस्त, म्हणजे अगदी खरेदी खत असो किंवा हक्क सोडपत्र काहीही, ते नोंदवण्याआधी जमिनीची सरकारी मोजणी करावीच लागेल. हा निर्णय अचानक का घ्यावा लागला? या मागचं नेमकं कारण काय?
नमस्कार.
अगदी महत्त्वाचा प्रश्न विचारलात. माझ्या इतक्या वर्षांच्या अनुभवातून सांगतो, महाराष्ट्रात जमिनीच्या वादांची संख्या प्रचंड आहे आणि या वादांचं मूळ शोधायला गेलं तर ते बहुतांशी कुठे सापडतं, तर जमिनीच्या नकाशातल्या चुका, हद्दी बरोबर नसणं किंवा जुन्या मोजणीतल्या त्रुटी यातच. पिढ्यानपिढ्या हे वाद कोर्टात चालतात. वेळ जातो, पैसा जातो, मनस्ताप वेगळाच. कधीकधी तर अगदी किरकोळ वाटणाऱ्या बांधावरूनची भांडणंसुद्धा विकोपाला जातात. हे सगळं टाळण्यासाठी आणि जमिनीच्या नोंदी शंभर टक्के अचूक व्हाव्यात यासाठी सरकारने अं, विशेषतः तत्कालीन महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या पुढाकाराने हा निर्णय घेतलाय. आता कोणताही दस्त नोंदवायचा असेल तर आधी जमिनीची अधिकृत एजन्सीकडून मोजणी करून घेणं हे बंधनकारक असेल. आणि हे काहीतरी एकदम नवीन जगात घडतंय असं नाही हां. कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये अशी पद्धत ऑलरेडी चालू आहे, यशस्वी झाली आहे तिथे. त्यांच्या अनुभवावरूनच आपण हे मॉडेल इथे आणलंय. उद्देश अगदी सरळ आहे, जमिनीच्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणायची, नोंदी अचूक करायच्या आणि भविष्यातले वाद टाळायचे. कायदेशीर बाजू बघितलीत तर नोंदणी कायदा एकोणीसशे आठ स कलम बावीस आहेच. त्यात सरकारला दस्त नोंदणीसाठी नकाशा किंवा मोजणीचा तपशील मागण्याचा अधिकार आहे. आणि आपली महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे पस्तीस ते एकशे चाळीस यात तर जमिनीची मोजणी आणि सीमा निश्चित करण्याची जबाबदारी शासनाचीच आहे. त्यामुळे हा निर्णय कायद्याच्या चौकटीतच आहे.
अच्छा, म्हणजे हा फक्त एक नियम नाहीये, तर वर्षानुवर्ष चालत आलेल्या एका मोठ्या डोकेदुखीवरचा उपाय म्हणायचा. पण मग ही मोजणी कोण करणार? म्हणजे सरकारी यंत्रणा की आणखी कोणी? कारण सरकारी म्हटलं की लोकांना जरा वेळ आणि पैशाची चिंता वाटते. सामान्य शेतकऱ्याला याचा खर्च परवडेल का?
नाही नाही, सरकारने त्याचा नक्कीच विचार केलाय. ही जी मोजणी आहे ती भूमी अभिलेख विभागाच्या नियंत्रणाखाली काम करणाऱ्या काही निवडक साधारण दहा पंधरा खाजगी एजन्सीज करतील.
बरं का?
आणि या एजन्सींकडे ड्रोन, जी पी एस सारखं आधुनिक तंत्रज्ञान असणार आहे. त्यामुळे मोजणी अधिक अचूक आणि लवकर होईल.
हो का?
हो. आणि राहिला प्रश्न खर्चाचा, तर तो शेतकऱ्यांवर जास्त भार टाकणार नाहीये. सरकारने मोजणीचं शुल्क फक्त दोनशे रुपये ठेवलंय आणि त्यात सबसिडी पण आहे. महाराष्ट्र भूराजस्व संहिता कलम एकशे पस्तीस नुसार हे दर ठरवले आहेत. म्हणजे अगदी कमी खर्चात शेतकऱ्याला आपल्या जमिनीची पक्की अचूक मोजणी करून मिळेल.
काय सांगता? फक्त दोनशे रुपये? हे तर खरंच खूपच दिलासादायक आहे. म्हणजे आता मोजणीच्या खर्चामुळे तरी कोणी टाळाटाळ करणार नाही. पण तज्ज्ञ, इथे एक शंका येते मनात. म्हणजे सरकारी काम खाजगी एजन्सी करणार म्हटल्यावर लोकांच्या मनात थोडी भीती असतेच की नाही? ह्या एजन्सींच्या कामावर विश्वास कसा ठेवायचा? त्या खरंच व्यवस्थित, निष्पक्षपातीपणे काम करतील का?
हा, बरोबर आहे. हा एक गैरसमज लोकांमध्ये असू शकतो आणि तो दूर करणं गरजेचं आहे.
पहिली गोष्ट म्हणजे या एजन्सी काही अशाच निवडलेल्या नाहीत. त्यांची निवड कठोर निकषांवर केली गेली आहे आणि त्यांचं सगळं काम जमाबंदी आयुक्त आणि भूमी अभिलेख विभागाच्या देखरेखीखालीच चालणार आहे. त्यांच्यावर नियंत्रण असेल. दुसरी गोष्ट, या एजन्सी आधुनिक तंत्रज्ञान वापरणार आहेत. ड्रोन आणि जी पी एसमुळे काय होतं की मानवी चुकांची शक्यता खूप कमी होते, अचूकता वाढते.
अच्छा.
तिसरी गोष्ट, मी आधी म्हटल्याप्रमाणे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात या एजन्सींनी चांगलं काम केलेलं आहे. त्यांचा अनुभव आपल्याकडे आहे, त्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेबद्दल आपण खात्री बाळगू शकतो. पण हो, एक काळजी लोकांनी नक्की घ्यायला हवी. फक्त सरकारने मान्यता दिलेल्या अधिकृत एजन्सीकडूनच मोजणी करून घ्यावी. गावात कोणीही आलं आणि म्हणाला आम्ही मोजणी करतो, तर त्यांच्यावर विश्वास ठेवू नये, नाहीतर फसवणूक होऊ शकते.
बरोबर. म्हणजे सरकारने विश्वासार्हतेची आणि नियंत्रणाची काळजी घेतलेली आहे, हे महत्वाचं आहे. आता समजा एखाद्याला त्याच्या जमिनीचं खरेदी खत नोंदवायचं आहे, तर या नवीन नियमानुसार ही मोजणीची प्रक्रिया नेमकी कशी असेल? जरा स्टेप बाय स्टेप सांगू शकाल का? म्हणजे ऐकणाऱ्यांना समजायला एकदम सोपं जाईल.
हो हो नक्कीच. अगदी सोप्या भाषेत सांगतो. स्टेप बाय स्टेप बघूया. स्टेप एक, अर्ज करणं. तुम्ही जेव्हा दस्त नोंदणीसाठी अर्ज कराल, म्हणजे समजा खरेदी खत नोंदवायचं आहे, तेव्हाच तुम्हाला जमिनीच्या मोजणी प्रमाणपत्रासाठीचा पर्याय निवडावा लागेल किंवा तशी मागणी करावी लागेल. बहुतेक हे ऑनलाईन प्रक्रियेतच असेल आता. स्टेप दोन, एजन्सी निवडणे आणि प्रत्यक्ष मोजणी. तुमच्या अर्जानंतर भूमी अभिलेख विभाग तुम्हाला मान्यताप्राप्त खाजगी एजन्सीची यादी देईल किंवा मग एक एजन्सी नेमून देईल. तुम्ही ते ठरलेले शुल्क, म्हणजे ते दोनशे रुपये सबसिडी धरून, भरल्यानंतर ती एजन्सी प्रत्यक्ष तुमच्या जमिनीवर येऊन मोजणी करेल. इथे खूप महत्त्वाची टीप देतो. मोजणीच्या वेळी तुमच्या जमिनीच्या चारी बाजूंच्या शेजाऱ्यांना आवर्जून बोलवा.
हो, हे महत्वाचं आहे.
अगदी. त्यांच्यासमोर मोजणी झाली की भविष्यात हद्दीवरून वाद नको. स्टेप थ्री, अहवाल आणि सातबारा अपडेट. मोजणी पूर्ण झाली की एजन्सी त्याचा सविस्तर अहवाल आणि नकाशा भूमी अभिलेख विभागाला देईल. तो अहवाल तपासला जाईल आणि मग तुमच्या सातबारा उतार्यावर, म्हणजे रेकॉर्ड ऑफ राईट्सवर, अचूक नकाशा आणि मोजणीचे डिटेल्स अपडेट केले जातील. स्टेप फोर, दस्त नोंदणी आणि फेरफार. हा अपडेट केलेला सातबारा आणि मोजणीचा अहवाल मिळाल्यावरच तुमची दस्त नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होईल आणि यानंतरच जमिनीच्या मालकी हक्कात बदल दाखवणारा जो फेरफार असतो, म्युटेशन एंट्री, तो घेतला जाईल. हे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम एकशे पन्नासनुसार बंधनकारक आहे.
एकदम सोप्या भाषेत आणि व्यवस्थित सांगितलं. आधी अर्ज करायचा, मग शेजाऱ्यांच्या साक्षीने मोजणी करायची, त्यानंतर सातबारा अपडेट होईल आणि मगच नोंदणी व फेरफार. ही प्रक्रिया लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
इथे क्विक फॅक्ट सांगतो. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण या नवीन प्रणालीमुळे आणि जो आपला Digital India Land Records Modernisation Programme D I L R M P आहे, त्या अंतर्गत महाराष्ट्रातल्या जवळपास सत्तर टक्के गावांच्या जमिनीच्या नोंदी आतापर्यंत स्कॅन करून डिजिटल स्वरूपात आणल्या गेल्या आहेत.
अरे वा, सत्तर टक्के!
हो, आणि सरकारचं टार्गेट आहे की तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत राज्यातल्या सगळ्या म्हणजे शंभर टक्के गावांचे डिजिटल नकाशे तयार करायचे आहेत. म्हणजे सगळा कारभार पेपरलेस आणि एकदम पारदर्शक होईल.
ही तर खूपच चांगली गोष्ट आहे. म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून जुन्या किचकट समस्या सोडवल्या जात आहेत. याच संदर्भात मागच्या एका व्हिडिओवर जळगावचे रमेश पाटील म्हणून आहेत, त्यांची कमेंट आली होती. ते विचारतायत की माझ्या जमिनीचा शेजाऱ्यासोबत गेल्या तीस वर्षांपासून वाद सुरू आहे, प्रकरण कोर्टात आहे. तर या नवीन योजनेचा किंवा सरकारच्या प्रयत्नांचा मला काही फायदा होईल का? हा प्रश्न मला वाटतं खूप लोकांच्या मनात असेल.
रमेश भाऊ, तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि खरंच तुमच्यासारख्या हजारो शेतकऱ्यांच्या मनात ही शंका असणारच. तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच फायदा होईल. सरकारने फक्त नवीन व्यवहारांसाठी मोजणी बंधनकारक केली असं नाही, तर वर्षानुवर्षे जे जुने वाद पडून आहेत ते मिटवण्यासाठी सुद्धा एक मोठी मोहीमच सुरू केली आहे. माझ्या माहितीप्रमाणे फक्त पुणे विभागातच गेल्या तीस वर्षांमधल्या सुमारे तेहतीस हजार तक्रारी होत्या जमिनीच्या वादांच्या.
तेहतीस हजार?
हो, त्यापैकी अकरा हजारांपेक्षा जास्त तक्रारी प्रशासनाने फक्त मध्यस्थी करून दोन्ही पार्ट्यांना एकत्र बसवून सोडवल्या आहेत. विचार करा, पंचवीस पंचवीस वर्षांपासून कोर्टात खेपा घालणारे लोक, त्यांचे वाद चर्चेतून मिटलेत.
म्हणजे हे शक्य आहे?
एकदा लोक अदालतीचं आयोजन केलं जाणार आहे. आणि एवढंच नाही, तर महसूल कार्यालयांमध्ये कायमस्वरूपी मध्यस्थी केंद्र सुरू करायची पण योजना आहे. इथे दोन्ही बाजू समोरासमोर बसून मध्यस्थांच्या मदतीने तोडगा काढू शकतील. रमेश भाऊ, तुम्ही तुमच्या तलाठ्याशी संपर्क साधा किंवा थेट उपविभागीय अधिकारी महसूल यांच्याकडे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम दोनशे सत्तावन्न रिव्हिजन किंवा कलम दोनशे अठ्ठावन्न रिव्ह्यू अंतर्गत अर्ज करून या प्रक्रियेत नक्की सहभागी होऊ शकता.
एक चांगला कायदेशीर मार्ग उपलब्ध झाला आहे. रमेश भाऊ, नक्कीच या पर्यायाचा पाठपुरावा करा. धन्यवाद तज्ज्ञ, ही खरंच खूप आशादायक माहिती दिलीत. मंडळी, ऐकताय ना? तुमच्या गावात किंवा ओळखीत असे वर्षानुवर्षे चाललेले जमिनीचे वाद आहेत का? तुमच्या प्रतिक्रिया किंवा तुमच्या गावाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, ही माहिती उपयोगी वाटत असेल तर एक लाईक तर बनतोच आणि शेअर करायला विसरू नका. जमिनीच्या कायद्यांविषयी आणि सरकारी योजनांविषयी अशीच सोप्या भाषेत माहिती हवी असेल तर आठवण करून देते, महसूल शाही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता एक गंमत सांगू का? म्हणजे गंमत नाही, पण गावातली एक नेहमीची गोष्ट. जमिनीच्या हद्दीवरून जेवढी भांडणं होतात ना, मला वाटतं तेवढीच किंवा कधीकधी त्याहून जास्त भांडणं पाणंद रस्त्यांवरून होतात.
तू माझ्या बांधावरून कसा गेलास, हा रस्ता एवढाच आहे, पावसाळ्यात तर चिखलातून जायला पण जागा नसते. ही काय नेहमीची कहाणी आहे. यावर काही उपाय आहे का?
अगदी अगदी बरोबर पकडलेत तुम्ही. शेतकऱ्यांची ही जी व्यथा आहे ती सरकारपर्यंत पोहोचली आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजना सुरू करण्यात आली आहे. ही खूप महत्त्वाची योजना आहे, लक्षात घ्या. या योजनेअंतर्गत येत्या काही वर्षात राज्यातील सर्व पाणंद रस्ते, म्हणजे शेतात जायचे जे कच्चे रस्ते असतात, त्यांची अधिकृतपणे मोजणी केली जाईल आणि त्यांचं सीमांकन म्हणजे डिमार्केशन केलं जाणार आहे.
अच्छा.
म्हणजे नकाशावर आणि प्रत्यक्ष जमिनीवर तो रस्ता नक्की किती रुंद आहे, कुठून जातो, हे कायदेशीररित्या पक्कं केलं जाईल. आणि यातली चांगली गोष्ट काय आहे माहिती आहे? ही मोजणीसुद्धा भूमी अभिलेख विभाग खाजगी एजन्सीमार्फतच करणार आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम एकशे छत्तीस नुसार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मोजणीचा आणि सीमांकनाचा सगळा खर्च सरकार उचलणार आहे. शेतकऱ्याला यासाठी एक रुपयाही खर्च करायची गरज नाही. हे पूर्णपणे मोफत आहे.
हे तर भारीच आहे.
हो, सरकारचा उद्देश फक्त रस्ता देणं नाही, तर शेतीसाठी पाणी आणि किमान बारा तास वीज पुरवठा देणं हे पण यामागे आहे. या योजनेबद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा अर्ज करायचा असेल तर आपल्या भागातल्या तलाठी किंवा तहसील कार्यालयात संपर्क साधावा.
म्हणजे आता शेतकऱ्याला त्याचा शेतमाल बाजारात नेण्यासाठी कायमस्वरूपी आणि कायदेशीर हक्काचा रस्ता मिळणार आणि रस्त्याच्या हद्दीवरून होणारे वाद पण थांबतील. पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी मोठी फायद्याची योजना. पण तज्ज्ञ, इथे पुन्हा तोच प्रश्न येतो मनात जो अनेक जण विचारतात. या सगळ्या योजना फक्त कागदावरच राहतात की खरंच जमिनीवर उतरतात? लोकांचा अनुभव अनेकदा जरा वेगळा असतो.
हम्म, तुमचा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे आणि लोकांचा अनुभव लक्षात घेता तो चुकीचाही नाही. पूर्वी कदाचित तसं झालं असेलही काही योजनांच्या बाबतीत, पण माझ्या अनुभवातून सांगतो, आता परिस्थिती बदलती आहे. एकतर तंत्रज्ञानाचा वापर खूप वाढलाय, त्यामुळे कामांना गती आली आहे आणि पारदर्शकता पण वाढली आहे. मी मगाशी पुणे विभागाचं उदाहरण दिलं. अकरा हजार वाद मिटवणं हे काही कागदावर झालेलं नाहीये, ते प्रत्यक्षात जमिनीवर उतरलं आहे. मी पुढे स्वामित्व योजनेबद्दल सांगेन, त्या अंतर्गत प्रॉपर्टी कार्ड वाटप खरोखर सुरू झालं आहे, लोकांना ते मिळत आहेत.
हो.
जमिनीच्या नोंदी डिजिटल करण्याचं काम D I L R M P वेगाने चालू आहे. त्यामुळे या योजना नक्कीच जमिनीवर उतरतील. फक्त गरज आहे आपल्यासारख्या नागरिकांनी जागरूक राहून माहिती घेण्याची आणि त्याचा पाठपुरावा करण्याची. सरकार आपल्या दारी येत आहे, पण आपणही दोन पावलं पुढे जायला हवं.
बरोबर आहे. तुम्ही आता स्वामित्व योजनेचा उल्लेख केलात. हा शब्द हल्ली खूप ऐकू येतोय. हे प्रॉपर्टी कार्ड नक्की काय आहे आणि याचा फायदा नेमका कोणाला होणार आहे?
स्वामित्व ही केंद्र सरकारची एक खूप मोठी आणि महत्त्वाची योजना आहे.
याचा मुख्य उद्देश काय आहे, तर ग्रामीण भागात जी गावठाणची जागा असते, म्हणजे जिथे लोक पिढ्यानपिढ्या राहतात, त्या घरांच्या जागांची ड्रोनद्वारे मोजणी करायची आणि त्या जागेचं मालकी हक्काचं एक पक्कं प्रमाणपत्र, ज्याला प्रॉपर्टी कार्ड म्हणतात, ते तयार करून त्या घरमालकांना द्यायचं.
अच्छा.
विशेषतः दरीत कुटुंबांना, ज्यांचं वार्षिक उत्पन्न साधारणपणे अडीच लाखांपेक्षा कमी आहे, त्यांना यात प्राधान्य आहे. यामुळे होतं काय की ज्या जागेवर त्यांचं घर आहे अनेक वर्षांपासून, पण त्याचा कोणताही कायदेशीर कागद त्यांच्याकडे नाही, त्यांना तो आता मिळतोय. एक हक्काचा पुरावा मिळतोय. आणि महाराष्ट्र हे प्रॉपर्टी कार्ड सर्वांनाच देणारं देशातलं पहिलं राज्य ठरू शकतं असं म्हटलं जातंय. यासाठी अत्याधुनिक ड्रोन टेक्नॉलॉजी वापरून प्रत्येक घराचं, प्रत्येक जागेचं अत्यंत अचूक मॅपिंग केलं जातंय. देशभरात या योजनेचं काम खूप वेगात सुरू आहे आणि दोन हजार पंचवीसपर्यंत कोट्यावधी लोकांना याचा लाभ देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. आत्तापर्यंत लाखो कार्ड्स वाटप झाले आहेत आणि त्यात महाराष्ट्राचाही खूप मोठा वाटा आहे. आणि यातली अजून एक चांगली गोष्ट म्हणजे यात महिला सक्षमीकरणावर पण भर दिला जातोय. शक्यतो प्रॉपर्टी कार्ड कुटुंबातील महिलेच्या नावे देण्याचा प्रयत्न केला जातो.
हे खूपच छान आहे.
हो, अजून एक क्विक फॅक्ट सांगतो याबद्दल.
सांगा ना.
या प्रॉपर्टी कार्डचा फायदा फक्त मालकी हक्क मिळाला इतकाच नाहीये. हे कार्ड बँकेत तारण ठेवून लोकांना घर बांधायला किंवा इतर कामांसाठी कर्ज घेणं सोपं होईल. घराचा विमा उतरवता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागेच्या मालकीवरून जे गावात आपापसात वाद होतात ते कायमचे थांबू शकतील. स्वतः पंतप्रधान मोदींनी म्हटलंय की या योजनेमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल. जवळपास दहा लाख कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल होऊ शकते यातून.
अरे बापरे, दहा लाख कोटी! हे तर अफाट आहे. म्हणजे ग्रामीण भागातील लोकांच्या हातात त्यांच्या मालमत्तेचा एक भक्कम कायदेशीर आणि आर्थिक आधार येणार आहे. ही माहिती खरंच खूप महत्वाची आहे. तज्ज्ञ, आत्तापर्यंत आपण योजनांबद्दल बोललो, प्रक्रियेबद्दल बोललो, पण एखादा प्रत्यक्ष अनुभव किंवा किस्सा सांगू शकाल का, जिथे या सरकारी योजनांमुळे किंवा अशा प्रयत्नांमुळे लोकांच्या आयुष्यात खरंच काहीतरी चांगला बदल घडला आहे? म्हणजे ऐकणाऱ्यांना अजून विश्वास वाटेल.
हो हो नक्कीच. एक किस्सा सांगतो तुम्हाला. विदर्भातलं एक गाव होतं.
हं.
तिथे दोन सख्खे भाऊ होते. वडिलांच्या जमिनीच्या एका लहानशा तुकड्यावरून त्यांच्यात वाद होता. किती? तर तब्बल पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष?
हो. प्रकरण कोर्टात गेलं होतं, वकील बदलले, तारखांवर तारखा पडल्या, पण वाद काही मिटता मिटेना. नातं तर कधीच संपलं होतं, एकमेकांशी बोलणंसुद्धा बंद होतं. काही वर्षापूर्वी प्रशासनाने पुढाकार घेतला आणि लोक अदालतीमध्ये त्यांचं प्रकरण ठेवलं.
तिथले जे समुपदेशक अधिकारी होते आणि काही मध्यस्थ होते, त्यांनी दोन्ही भावांना एकत्र बसवलं. त्यांची बाजू शांतपणे ऐकून घेतली. त्यांना कायद्याच्या बाजूने, नात्याच्या बाजूने समजावून सांगितलं. सुरुवातीला थोडा विरोध झाला दोघांकडूनही, पण नंतर हळूहळू दोन्ही भावांना कुठेतरी वाटलं की हे बरोबर नाही. त्यांनी समजुतीने घेतलं आणि तो पंचवीस वर्षांचा वाद तिथेच एका दिवसात मिटला.
काय सांगताय?
हो, आज ते दोघे भाऊ म्हणून जमीन कसतायत, सणासुदीला एकत्र येतात. हे कशामुळे शक्य झालं? तर प्रशासनाचा सकारात्मक दृष्टिकोन, कायद्याचा योग्य वापर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संवाद आणि सामंजस्य घडवून आणण्याची इच्छाशक्ती.
खरंच ऐकून खूप बरं वाटलं. म्हणजे योग्य वेळी योग्य पद्धतीने हस्तक्षेप झाला तर वर्षानुवर्षांचे वाद मिटू शकतात आणि तुटलेली नाती पुन्हा जोडली जाऊ शकतात. फार छान उदाहरण दिलं. आता शेवटचा प्रश्न विचारते. या सगळ्या महत्त्वाच्या योजनांव्यतिरिक्त अजून काही कायदेशीर बदल किंवा निर्णय सरकारने घेतले आहेत का, ज्यामुळे सामान्य माणसाला, विशेषतः शेतकऱ्याला फायदा होईल असं वाटतं?
हो, अजून एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय नुकताच चर्चेत आहे, तो म्हणजे तुकडेबंदी तुकडेजोड कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस.
हो, ऐकलंय याबद्दल.
पण यामुळे झालं काय की अनेक लहान जमिनीचे व्यवहार, विशेषतः एक गुंठ्यापर्यंतचे प्लॉट्सचे व्यवहार ते अडकून पडले होते. ते कायदेशीरदृष्ट्या अवैध ठरत होते.
हां.
आता सरकारने असं ठरवलं आहे की एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी खरेदी केलेले असे जे एक गुंठ्यापर्यंतचे प्लॉट आहेत, जे केवळ या कायद्याच्या कचाट्यामुळे अनधिकृत ठरले होते, त्यांना आता कायदेशीर मान्यता दिली जाईल. यासाठी कायद्याच्या कलम एकमध्ये आवश्यक ते बदल केले जातील. याचा थेट फायदा असा अंदाज आहे की जवळपास पन्नास लाख कुटुंबांना होणार आहे.
पन्नास लाख?
हो, ज्यांचे व्यवहार केवळ या कायद्यामुळे थांबले होते किंवा ज्यांना त्या जागेवर बँकेचं कर्ज मिळत नव्हतं, बांधकाम परवानगी मिळत नव्हती, त्यांना आता दिलासा मिळेल.
म्हणजे जे व्यवहार अडकले होते ते आता मार्गी लागतील आणि लोकांना त्यांच्या हक्काच्या मालमत्तेवर कायदेशीर अधिकार मिळतील. ही सुद्धा खूप मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. मंडळी, ही सगळी माहिती ऐकल्यावर आपल्या मनात काय विचार येत आहेत? आपण आपल्या जमिनीची मोजणी किंवा प्रॉपर्टी कार्डसाठी अर्ज करण्याचा विचार करत आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आपण पाहिलं की महाराष्ट्र सरकार जमिनीच्या नोंदी अचूक करण्यावर आणि वाद मिटवण्यावर किती जास्त भर देत आहे. थोडक्यात आजच्या चर्चेतले महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा बघूया. एक, कोणताही खरेदी खत किंवा हक्क देणारा दस्त नोंदवण्याआधी जमिनीची अधिकृत मोजणी आता बंधनकारक आहे आणि त्याचा खर्च फक्त दोनशे रुपये आहे. दोन, जुने जमिनीचे वाद मिटवण्यासाठी तालुक्याला लोक अदालत आणि महसूल कार्यालयात मध्यस्थी केंद्रांची सोय उपलब्ध होत आहे, त्याचा फायदा घ्या. तीन, मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजनेतून शेतीला मोफत, कायदेशीर आणि बारामाही रस्ता मिळणार आहे.
चार,
स्वामित्व योजनेतून ग्रामीण भागातील घरमालकांना त्यांच्या जागेचं प्रॉपर्टी कार्ड मिळतोय, ज्यामुळे त्यांना आर्थिक आणि कायदेशीर हक्क मिळतोय.
आणि पाच तुकडेबंदी कायद्यात शिथिलता आणल्यामुळे एक गुंठ्यापर्यंतचे जुने प्लॉट खरेदी विक्रीचे व्यवहार आता कायदेशीर होणार आहेत.
शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, माझ्या अनुभवातून एक गोष्ट नक्की सांगतो. सरकार कायदे आणतं, योजना तयार करतं, पण त्याची खरी अंमलबजावणी आणि त्याचा खरा फायदा तेव्हाच मिळतो जेव्हा आपण नागरिक म्हणून जागरूक असतो. आपल्या हक्कांसाठी आपण स्वतः पुढे यायला पाहिजे. माहिती मिळवा, अधिकाऱ्यांना प्रश्न विचारा, अर्ज करा. आपला सात बारा उतारा नियमितपणे तपासा. त्यावर काही चूक तर नाही ना हे बघा. घाबरू नका, पुढे या. आपल्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांमधूनच आपला महाराष्ट्र खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम होईल.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांशी संबंधित अशीच सोपी, सरळ आणि उपयुक्त माहिती नेहमी हवी असेल तर आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल खास आपल्यासाठीच आहे. आजच सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला जे घंटीचं चित्र आहे ना, बेल आयकॉन, ते दाबायला विसरू नका, म्हणजे आमचा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर अशी सविस्तर माहिती हवी आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर नक्कीच अभ्यास करून माहिती देण्याचा प्रयत्न करू. आणि हो, पुढच्या भागात आपण भेटणार आहोत एका नवीन पण तितक्याच महत्त्वाच्या विषयासह, तो म्हणजे वारसा हक्काचे नवीन नियम. त्यात काय बदल झाले आहेत आणि त्याचा आपल्यावर काय परिणाम होऊ शकतो याबद्दल सविस्तर बोलूया पुढच्या वेळी. अधिक चर्चेसाठी किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर ते मांडण्यासाठी तुम्ही आमचा व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. त्यांची लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि हो, शेवटची पण महत्त्वाची गोष्ट, हा भाग जर तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटला असेल तर तो तुमच्या गावातल्या, तालुक्यातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की फॉरवर्ड करा. ज्ञानाची देवाणघेवाण झाली पाहिजे, माहिती सगळ्यांपर्यंत पोचली पाहिजे. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाशी तरी खूप मोठी मदत होऊ शकेल. आजचा हा संवाद आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक बटन नक्की दाबा आणि इतरांसोबत शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आणि जाता जाता पुन्हा एकदा या सविस्तर माहितीसाठी माननीय डॉक्टर संजय कुंडेटकर सर यांचे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत विनामूल्य पोचवणाऱ्या महसूलशाही चॅनलचे मनपूर्वक आभार.